नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता एक मैदान update देणार आहे, जे आपल्याला कमिटीनं आवर्जून सांगायला लावलेलं आडी मैदानचं. तर दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान होणार आहे. तर अ, मित्रांनो, हे जे आता गट कुठला आहे ते पण सांगतो तुम्हाला. तर अ, गट आहे एक घोडा बैल आहे आणि एक आदत दुसरा गट आहे. तर आता घोडा बैलाची जाहिरात तुम्ही म्हणशील की महाराष्ट्रात तर बंदी आहे, तर तर कर्नाटकात ह्या मैदानासनी परवानगी आहे आणि हे मैदान पूर्णपणे हंचनाळ माळात सुटणार आहे. आडी मै जे आपला बेनाडीचा पट्टा आहे ते उलटा असणार आहे, तिकडनं शाळेकडनं सुटतं ते मैदान. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता गट कोण अ, क- किती बक्षीस आहे ते सांगतो. गटाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकवीस प्रथम क्रमांकाचं बक्षीस, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार. आणि त्याचप्रमाणे घोडा बैलाला मित्रांनो पाच तीन दोन असं बक्षीस असणार आहे गो जनरल घोडा बैलाला. आणि आदत दुसऱ्याला बक्षीस आहे मित्रांनो सात पाच तीन असे हे तीन गट असणार आहेत. तर हे व्हिडिओ आवर्जून केला आहे कारण हे मैदान हे पूर्णपणे रास्त होणार असं कमिटीनं आपल्याला सांगितलं आहे आणि कमिटीनं पूर्ण विश्वास दिला आहे की अ, तुम्ही या आठवणीनं, कारण हे मैदान पूर्णपणे रास्त होणार आहे. ह्याच्या आधीची मैदान कशी होत होती, काय होते, त्याबद्दल काय आपल्याला चर्चा करायची नाही आहे, पण हे मैदान हे कमिटी रास्त करणार आहे. तर अ, धन्यवाद मित्रांनो, यायला विसरू नका. दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे पूर्ण माळातच मैदान सुटणार आहे. धन्यवाद.